परभणी घटनेच्या निषेधार्थ अंदरसुल येथे कडकडीत बंद पाळत तालुका पोलिसांना निवेदन देण्यात आले. परभणीतील संविधानाच्या विटंबनानंतर देशभरात आंबेडकरी जनतेमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. या पार्श्वभूमीवर येवला तालुक्यातील अंदरसुल या ठिकाणी बंदची हाक देण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापुढे सर्व आंबेडकरी जनतेने एकत्र येऊन तालुका पोलिसांना निवेदन दिले.
गावबंद निषेध म्हणून गावबंद करणार आहे. त्या अनुषंगाने मी त्यांना कालही बोललो की आपल्याला भगवान गौतम बुद्धांनी जी शिकवण दिलेली आहे, शांतीचा संदेश जो दिलेला आहे तो आपण सर्वांनी आत्मसात केला आहे आणि त्या अनुषंगानेच उद्याचा जो बंद आहे तो पण आपण शांतप्रिय पाळणार. तर याचे त्यांनी आम्हाला शब्द दिला की साहेब, आम्ही दहा ते बारा वाजेपर्यंत बंद एकदम शांततेत पाळू. त्या अनुषंगाने इथं गावात बघतो वातावरण, ग्राम अंदरसूल गाव असं एकदम शांतप्रिय गाव आहे आणि आजही ते दिसतंय आम्हाला की एकदम शांततेत सगळ्या गोष्टी घडत आहेत. पूर्ण ग्रामस्थ सगळा सपोर्ट आपल्याला होतोय. जी घटना घडली त्या घटने घटनेमध्ये आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्यावर पुढील कारवाईसुद्धा चालू आहे. अशा घटना घडू नये, समाजाने या यामध्ये जा जागृत राहून जे आपल्याला शिकवण दिलेली आहे, जे आपलं संविधान आहे, आज आम्ही पण तुमच्यासमोर उभे आहे ते संविधानाच्या जोरावर आहे. आज प्रत्येक भारतातला जो व्यक्ती आहे तो संविधानाच्या याच्यावरच चालतो. असं कुठेही नाही की कोणी संविधान संविधानाच्या व्यतिरिक्त काही चालतं. जे सगळं चालू आहे आपलं पूर्ण देश संविधानाच्या याच्यावरती चालतं चालतं. तर अशा घटना भविष्यात घडू नये, आपणही त्यामध्ये जागृत राहावं. जो पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य केलं, आपण जो निवेदनकर्त्यांनी जो मला शब्द दिला होता, गावातील ग्रामस्थांनी जो शब्द दिला होता की साहेबांनी एकदम शांततेत आमचं बंद पाळणार म्हणून, तो शब्द त्यांनी पाळला. पुनश्च आपल्या सर्वांचे धन्यवाद. आणि जो आपल्याला संदेश दिलेला आहे तो संदेश लक्षात ठेवून आपण आपले ज भगवान गौतम बुद्धांनी जो शांतीचा संदेश दिलेला आहे तो संदेश आपण आत्मसात करून आपलं जीवन आनंदात जगावं आणि समाजाला एक वेगळी दिशा द्यावी, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.